नवरात्रीच्या शुभ प्रसंगी छत्रपती संभाजीनगरच्या हर्सूल गावातील हरसिद्धी माता मंदिर आपल्याला एक वेगळा आध्यात्मिक अनुभव देतं. शहरात असलं तरी इथं ग्रामीण संस्कृती जपली जाते. राज्यात हरसिद्धी मातेचं हे एकमेव मंदिर आहे. पहिलं मंदिर उज्जैन इथे आहे. 4 फूट उंचीची मातेची मूर्ती मध्य प्रदेशातील कारागिरांनी साकारली असून या मंदिराची ऐतिहासिक मुळे 1111 साली राजा विक्रमादित्यांकडे जातात. राजा चक्रवर्ती सम्राट विक्रमादित्य भारताची प्राचीन नगरी उज्जैन राजसिंहासनावर विराजमान होते. त्यांची HarasiddhiMata आराध्य दैवत होती. HarasiddhiMata प्रसन्न झाल्यानंतरच राजा विक्रमादित्य यांनी जगावर राज्य केलं. रात्री दिल्ली गेट बंद असल्यानं त्यांनी हर्सूलमध्ये मुक्काम ठोकला आणि हा परिसर त्यांना भावला, त्यामुळं इथं मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला. अस्सल दगडी बांधकाम शैलीत हे 5 वर्षात तयार झालं आणि नंतर पुरातत्व वास्तूचा दर्जा मिळाला. मंदिराच्या गाभाऱ्यापुढे सूर्यकुंड, रामकुंड व रेणुका माता, महादेवाजवळ रामकुंड व चंद्रकुंड देखील आहेत, ज्याने 1972च्या दुष्काळात संपूर्ण गावाची तहान भागवली होती. कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गुरुनानक जयंतीला इथं मोठी यात्रा भरते, ज्यात शीख समाजाचा सहभागी असतो. मंदिरासोबत महादेव नंदी, दक्षिणमुखी हनुमान, सतीची मंदिरं, दीपमाळ व लक्ष्मीनारायण मंदिर उभारले. तसेच गणपती आणि संत गाडगेबाबांचं मंदिरही इथे आहे. तर नवरात्रीच्या या पवित्र काळात हरसिद्धी मातेचं दर्शन घेऊन पारंपरिक श्रद्धा आणि ग्रामीण आध्यात्मिक अनुभवाचा आनंद घ्या. उदो उदो अंबेचा.